नमस्कार S T C family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे एकविसावा भाग. रेस्टॉरंटमधली अनपेक्षित भेट. मिसेस राजाध्यक्ष, आपलं पुन्हा इथे स्वागत आहे. मला खूप आनंद झाला तुम्हाला पाहून. किती दिवसांनी भेटत आहात. मॅनेजर पुढे म्हणाला. धन्यवाद. कसे आहात तुम्ही आणि तुमच्या घरी सगळे कसे आहेत? मायाने विचारलं. हो, चांगलं आहे सगळं. मुलं त्यांच्या शिक्षणात व्यस्त आहेत आणि पत्नी नेहमीप्रमाणे घर सांभाळते. पण तुमचं इथं पुन्हा येणं खूप वेगळं वाटतंय. तुम्ही कशा आहात? मॅनेजर थोडासा गोंधळूनच म्हणाला. मायाने हलकसं स्मित करत उत्तर दिलं. धन्यवाद, मी छान आहे. इथे येणं मला खूप खास वाटतंय. तिच्या स्वरातल्या साधेपणाने मॅनेजरला अजूनच चकित केलं. आयुष्य आता वेगळ्या दिशेने जातंय, पण इथे परत येणं खूप खास वाटतंय. तुम्हाला आणि इथल्या सगळ्यांना पाहून खूप काही आठवतंय. माया पुढे म्हणाली.
रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केल्यानंतरही माया तिच्या जुन्या आठवणींमध्ये हरवलेली होती. मात्र तिच्यासोबत असलेल्या लिशा, सुजय, अंकिता आणि मीतच्या गप्पांनी तिचा मूड हलका झाला. सगळे गप्पा मारत हसत होते आणि त्या संध्याकाळी माया पुन्हा एकदा तिच्या वर्तमानात परत आली. माया आणि मॅनेजर यांची भेट ही फक्त एक प्रसंग नव्हता, तर ती होती एका प्रवासाची कहाणी, संघर्ष, यश आणि सन्मानाची, जिथे परिस्थितीने आणि वेळेने लोकांच्या स्वभावाला नवं वळण दिलं होतं. पैसे आणि सत्ता हे तात्पुरते असले तरी मेहनत आणि प्रामाणिकता यामुळे मिळालेला सन्मान शाश्वत असतो. त्या संध्याकाळी ब्लू ओशन रेस्टॉरंटमधल्या प्रकाशाने फक्त जागा उजळली नव्हती, तर मायाच्या मनातले विचार आणि तत्वज्ञानही अधिकच तेजस्वी झाले होते. व्ही आय पी एरियामध्ये सर्वजण आरामात बसले होते. शांत आणि अलिशान वातावरणात त्यांच्या संवादाला एक नवं रूप मिळालं होतं. सुजय आणि लिशा मेन्यू पाहण्यात गुंग होते, तर माया आणि मीत एकमेकांशी हलक्या स्वरात गप्पा मारत होते. तर अंकिता सुजय आणि लिशाला काय ऑर्डर करायचं याबद्दल विचारत होती. त्या वातावरणात अचानक मायाने घसा साफ केला आणि सर्वांना बोलायला सुरुवात केली. सगळेजण थोडा वेळ माझ्याकडे लक्ष द्याल का? मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. माया उठली आणि बोलायला लागली. सर्वजण तिला पाहून शांत बसले. तिच्या आवाजात एक गंभीरता होती, पण त्याचसोबत ती ठाम आणि स्पष्ट होती. मी तुम्हाला काहीतरी खास सांगायचं ठरवलंय. तुम्हाला माहीत नाही, पण मी या हॉटेलशी एका वेगळ्या प्रकारे जोडलेली आहे. या ठिकाणचं माझ्या आयुष्यात एक वेगळं स्पेशल स्थान आहे.
तुम्ही सगळे उत्सुक असाल मॅनेजर आणि मी काय बोलत होतो. खरं सांगायचं तर काही महिने आधीपर्यंत मी इथे असिस्टंट शेफ म्हणून काम करत होते. थोडं स्मित करत माया बोलली. हे ऐकून सर्वांनाच थोडा धक्का बसला. मीतही गोंधळला, पण त्याच्याही चेहऱ्यावर कौतुक झळकत होतं. लिशाने आणि सुजयने थोडं चकित होत तिच्याकडे पाहिलं. माया, खरंच तू इथे काम केलंस? लिशा आश्चर्याने म्हणाली. हो, मी इथे काम केलंय आणि याबद्दल मला अजिबात लाज नाही. उलट मला खूप अभिमान वाटतो की मी या रेस्टॉरंटसोबत काम केलं. माझ्या आयुष्यातल्या खूप महत्त्वाच्या टप्प्यातलं हे एक ठिकाण आहे. मायाच्या चेहऱ्यावर स्मित तसंच होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर कौतुक दिसत होतं. पण त्याच वेळी त्यांनी माया आणि मॅनेजर यांच्यात झालेल्या संभाषणाचा अर्थही ओळखला. जेव्हा आपण आत आलो तेव्हा मॅनेजर सरांनी मला ओळखलं. मी इथे काम करत होते तेव्हा ते खूप कडक होते आणि मी काही वेळा त्यांच्या रागालाही सामोरी गेले. पण त्यांच्या कठोरपणामुळेच मी इथे खूप काही शिकले. माया अतिशय प्रांजळपणे बोलली. तिच्या शब्दांमध्ये प्रामाणिकपणा आणि अभिमान होता. ती थोडं थांबली आणि तिच्या आठवणींमध्ये हरवली. मी एक साधी मुलगी होते जी फक्त तिच्या स्वप्नांसाठी धडपडत होती. इथे काम करताना मला कळलं की मेहनतीचा आणि जिद्दीचा मार्गच यशाकडे नेतो. आज मी तुम्हा सगळ्यांसोबत इथे आहे, एका वेगळ्या ओळखीने. पण माझ्या भूतकाळातल्या कामाचा मला अजूनही अभिमान वाटतो. माया पुढे म्हणाली. सर्वजण लक्ष देऊन मायाचं बोलणं ऐकत होते. माया, तू खूप वेगळी आहेस असं प्रामाणिकपणे बोलायला खूप धैर्य लागतं, सुजय म्हणाला. हो, मी खूप लक्की आहे, लिशा बोलली.
आत्ता कळलं की तू इथे काम करत होतीस, त्यामुळेच या ठिकाणच्या पदार्थांना इतका स्वाद होता, अंकिता म्हणाली. सगळे हसले, पण मीत शांत बसून मायाला पाहत होता. त्याच्या डोळ्यात कौतुक आणि प्रेम होतं. तुला या सगळ्या गोष्टींचा अभिमान वाटतोय आणि त्याचा मला खूप आनंद आहे. तुझ्या या प्रवासामुळे तू अजूनच खास वाटतेस. मीतने तिच्या हातावर हलका हात ठेवला आणि हळू आवाजात म्हणाला. मायाच्या डोळ्यात थोडं पाणी आलं, पण तिने ते लपवलं. सर्वांना पुन्हा हसत म्हणाली, माझं इथे काम करणं हा माझ्या प्रवासाचा एक भाग आहे आणि आज मी परत एकदा इथे आहे आणि तेही तुमच्या सगळ्यांसोबत. त्यामुळे तो प्रवास अजूनच खास वाटतोय. त्या क्षणी तिथल्या प्रत्येकाला जाणवलं की मायाचं मन किती निर्मळ आहे आणि स्वभावाने तितकीच साधी आणि सरळ आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ती किती मेहनती, जिद्दी आणि खमकी स्त्री आहे. ती तिच्या भूतकाळाला लपवत नव्हती, तर त्याचा अभिमानाने स्वीकार करत होती. त्यानंतर सगळ्यांनी परत एकदा मेन्यू कार्ड हातात घेतलं. अंकिताकडून रेस्टॉरंटमधील खाद्यपदार्थांची प्रसिद्धी आधीच सगळ्यांनी ऐकली होती आणि आता त्या पदार्थांचा आस्वाद घेण्याचा क्षण आला होता. मॅनेजरने स्वतः येऊन काही खास शिफारसी केल्या. सगळ्यांनी त्या रेस्टॉरंटमधले खास पदार्थ मागवले. जेव्हा पदार्थ आले तेव्हा त्यांच्या सुगंधाने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. सूप गरम होतं, पदार्थ फ्रेश होते आणि प्रत्येकाचा स्वाद उत्कृष्ट होता. मायाने स्वतः खास कौतुकाने सगळ्यांच्या डिशेसकडे पाहिलं. वाह, हे तर अप्रतिम आहे. माया, इथे काम करत असताना तुला रोज असं काही खायला मिळायचं का? पहिला घास घेत लिशाने विचारलं.
नाही लिशा, आम्ही फक्त स्वयंपाक करायचो, चाखायला मिळणं हे क्वचितच व्हायचं, माया हसत म्हणाली. माया, इथले हे पदार्थ खात असताना असं जाणवत आहे की तुझ्या कामाचा काही अंश तुझ्या रेसिपीजच्या रूपाने अजूनही इथे आहे. प्रत्येक पदार्थात तुझ्या जिद्दीचं आणि कलेचं दर्शन होतंय, मीत मायाकडे पाहत म्हणाला. सगळ्यांनी पदार्थांचा आनंद घेतला. प्रत्येक डिश चविष्ट होती आणि प्रत्येक घास सगळ्यांना समाधान देत होता. जेवण संपल्यावर सर्वजण एकमेकांकडे पाहत समाधानाने हसले. माया मनात विचार करत होती की आयुष्य किती वेगळं आहे. काही महिन्यांपूर्वी ती इथे काम करत होती आणि आज ती या रेस्टॉरंटच्या व्ही I P टेबलवर बसून तिच्या प्रिय व्यक्तींसोबत याच पदार्थांचा आस्वाद घेत होती. तिच्या डोळ्यात अभिमान आणि समाधान होतं. मायाने डिनरनंतर फ्रेश होण्यासाठी वॉशरूम गाठलं. लिशा तिच्या सोबतच गेली. हसत गप्पा मारत त्या दोघी आत शिरल्या. वॉशरूम प्रशस्त आणि आलिशान होतं. प्रत्येक कोपरा चकचकीत होता. मायाने आरशासमोर उभं राहत स्वतःच्या चेहऱ्यावर थोडं पाणी मारलं. तेवढ्यात कोपऱ्यात कुठेतरी हालचाल जाणवली आणि मायाचा चेहरा क्षणात गंभीर झाला. ती स्थिर उभी राहिली आणि तिचं लक्ष तिथल्या सफाई करणाऱ्या मुलीकडे गेलं. त्या मुलीचा चेहरा पाहताच माया स्तब्ध झाली. ती राखी होती. राखी आणि मायाचं एकेकाळी गोड मैत्रीचं नातं होतं, पण राखीने माया आणि तिच्या जीवनावर केलेल्या प्रहाराने त्यांच्या नात्यात कायमची दरी निर्माण झाली होती. राखीने मायाला धोका दिला होता. मायाचा प्रियकर राज, ज्याच्यासोबत माया भविष्याची स्वप्न पाहत होती, त्याने आणि राखीने मायाला फसवलं. त्यावेळी मायासाठी हा धक्का सहन करणं खूपच कठीण गेलं. तिच्या वैयक्तिक जीवनात गोंधळ उडाला होता. त्या घटनांमुळे माया मानसिकदृष्ट्या खूप कमजोर झाली होती.
राखीने फक्त माया आणि राजच्या नात्यालाच नाही तर मैत्रीच्या विश्वासालाही तडा दिला होता. मायाला राखीची ही अवस्था पाहून खूप वेगळं वाटलं. ती राखीमुळे दुखावली गेली होती, पण तरीही तिला राखीबद्दल कळवळा वाटत होता. ती नक्की राखीच आहे का? मायाच्या मनात विचार येत होते. तिने कधीच कल्पना केली नव्हती की राखीच्या आयुष्याला इतकी उतरती कळा लागेल. माया तिच्या स्वभावानुसार सहानुभूतीने विचार करत होती. राखीसोबतच्या जुन्या आठवणींनी तिच्या मनावर थोडा ताण आणला होता. राखीने वॉशरूममध्ये माया आणि लिशाला पाहिलं, पण तिने चेहरा खाली घालून उभं राहणंच पसंत केलं. माया शांतपणे तिच्याकडे पाहत होती. त्या क्षणी माया काही बोलली नाही. लिशाला मात्र परिस्थितीचं गांभीर्य जाणवलं. ती मायाच्या बाजूला उभी राहून तिला आधार देत होती. माया, आत्ताच्या आत्ता इथून चल, लिशा मायाला बोलली. गेल्या वेळी जेव्हा एका रेस्टॉरंटमध्ये माया, लिशा आणि अंकिता गेल्या होत्या तेव्हा राखी देखील तिथे आली होती. त्यावेळी राखीने मायाच्या नव्या ड्रेसवर पाणी टाकलं होतं हे लिशाला आठवलं. आणखी कुठला सीन होऊ नये म्हणून लिशा मायाला तिथून तात्काळ बाहेर पडण्यासाठी सांगत होती. माया मनात विचार करत होती, कसं बदलतं सगळं. ज्या राखीने मला खूप मोठा धक्का दिला, माझ्या प्रियकरासोबत मिळून मला धोका दिला, तीच राखी आता या अवस्थेत आहे. हा वेळ आणि परिस्थितीचा खेळच आहे. तिने आपल्या डोळ्यात आलेलं पाणी दाबून धरलं. माया, तुला ऐकू आलं ना? चल इथून बाहेर. लिशाने मायाच्या हाताला पकडलं आणि तिला बाहेर घेऊन जाण्यासाठी थोडंसं खेचलं.
लिशाच्या या बोलण्याने माया भानावर आली. हो, चल आपण बाहेर जाऊ, मायाने लिशाला हळूच सांगितलं. घरी गेल्यानंतर मायानी हे सगळं मीतला सांगायचं ठरवलं. मीतने तिच्या आयुष्यातील कठीण प्रसंगामध्ये नेहमीच तिला पाठिंबा दिला होता. ती विचार करत होती की मीतला हे सगळं सांगितल्यावर तो काय प्रतिक्रिया देईल. मीतसाठी मायाचं सुख महत्त्वाचं होतं आणि राखीबद्दल ऐकून तो कदाचित पुन्हा एकदा राखीच्या वागणुकीवर नाराजी व्यक्त करेल असं तिला वाटलं. माया व लिशा वॉशरूममधून बाहेर आल्या, पण मायाच्या मनात असंख्य विचार घोंगावत होते. वॉशरूममध्ये तिच्या जुन्या मैत्रिणीला राखीला पाहून ती एकदम स्तब्ध झाली होती. तीच राखी जिने एकेकाळी तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं, ती आज तिच्या समोर अशा परिस्थितीत उभी होती. त्या क्षणी माया वॉशरूममध्ये काही न बोलता बाहेर आली होती. मात्र तिच्या मनात प्रश्नांची गर्दी होती. राखी इथे कशी आली? तिची ही अवस्था का झाली? काळ आणि परिस्थिती लोकांना कसं बदलून टाकतात हे या घटनेने स्पष्ट झालं होतं. ज्या राखीने एकेकाळी चांगलं आयुष्य मिळवलं होतं, तीच आता वाईट वागणुकीमुळे एका हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करत होती. पैसे, नाती आणि प्रतिष्ठा हे सगळं तात्पुरतं असतं, पण माणसाचा स्वभाव आणि वागणूक त्याला टिकवून ठेवतात. माया विचार करत होती, राखीने जर मला धोका दिला नसता तर आज ती माझ्यासोबत वेगळ्या परिस्थितीत असती, पण आयुष्याने तिला दुसरा धडा दिला आहे. वॉशरूमच्या बाहेर आल्यानंतर माया आणि लिशा व्ही I P एरियाकडे निघाले. माया आणि लिशा शांतपणे चालत होत्या. मायाच्या मनात असंख्य विचार चालूच होते. शेवटी तिने ठरवलं की तिला राखीशी बोलायचं आहे.
लीशा, मला एक महत्त्वाचं बोलायचं आहे. मला एक पाच मिनिटे दे. मला राखीसोबत बोलायचं आहे. माया अचानक लीशाला म्हणाली. लीशाच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव आले. माया, तू वेडी झाली आहेस का? ती राखी आहे. तीच राखी जिने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तुला माहीत आहे ना ती किती धोकादायक आहे? माझा तिच्या वागण्यावर अजिबात विश्वास नाही. ती थोडं कडकपणेच म्हणाली. माया थोडी गंभीर झाली. लीशा, मला कळतंय की तू माझी काळजी करतेस आणि मला तुझं म्हणणं मान्य आहे. पण कधी कधी काही गोष्टींना पूर्णविराम द्यायला संवाद होणं गरजेचं असतं. मी फक्त तिला भेटून तिचं ऐकून घेईन. काही होणार नाही. मायाने लीशाचा हात धरला आणि शांतपणे म्हणाली, माया, ती तुझी काहीही उपयोगाची नसलेली मैत्रीण आहे आणि ती काहीही करू शकते. तू का तिच्याशी बोलायचं ठरवत आहेस? लीशाने डोळे मोठे करत उत्तर दिलं. लीशा, लोक बदलतात. कदाचित ती खरंच पश्चाताप करत असेल. मला फक्त तिचं म्हणणं ऐकायचं आहे. मी फक्त पाच मिनिटं जाईन. तू इथेच थांब. मी लगेच परत येईन. माया थोडं हसली आणि म्हणाली, पण माया, हे खूप धोकादायक आहे. मी तुला तिथं एकटी जाऊ देणार नाही. लीशाने अजूनही विरोध करत उत्तर दिलं. लीशा, तू माझ्यावर विश्वास ठेव. मी काहीही चुकीचं होऊ देणार नाही. मला फक्त एक संधी दे. पाच मिनिटं. मायाने थोडा निर्धाराने आणि शांतपणे उत्तर दिलं. ठीक आहे, पण फक्त पाच मिनिटं. आणि काही गडबड झाली तर मला लगेच सांग. मी बाहेरच थांबते. मायाच्या विनंतीपुढे लीशाने अखेरीस हात टेकले आणि म्हणाली.
मायाने लिशाला धन्यवाद दिलं आणि ती राखीकडे जाण्यासाठी वळली. तिच्या मनात विचारांची गर्दी होती, पण तिच्या पावलांमध्ये स्थिरता होती. तिला माहीत होतं की हे संभाषण तिच्यासाठी एका मोठ्या टप्प्याला पूर्णविराम देणारं ठरेल. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.